कशा प्रकार चालले, खरंच आहे ते. पण आपण आपलं काम करत राहायचं. आम्ही परंपरा, पारंपरिक भजनाची आमची परंपरा आहे.
हॅलो.
बुवांना का वाटलं असं की मी त्यांना जोडीला घेणार नाही? बुवा, आम्ही एकमेकांचे चेहरे, हृदय वाचतो. आम्ही पक्षाला दोन पाय असतात ते माहिती आहे, पण आम्ही पक्षाचे पंख मोजतो. हा. तसाच गजर आहे बुवा, बघा. कुठे? भजन संस्कृतीचा जपू वारसा. बुवा, आपण भजन संस्कृतीचा जपू वारसा. आम्ही चाल भजन संस्कृतीचा जपूया वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. जपू वारसा. भजन ही संस्कृती, वारसा आहे, अतिशय पवित्र आहे. देवा भजन करणे म्हणजे देवाच्या जवळ जाणे आणि हा आम्ही वारसा शेवटपर्यंत जतन करणार. हा. भजन रूपी कलेचा, हो, भजन रूपी कलेचा जपूया वसा. भजन रूपी कलेचा जपूया वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. हो हो.
बुवांच्या मुखातून पंचरत्नांची सगळ्या बुवांची नावं आली. खरंच बुवा अतिशय बरं वाटलं, कारण त्यांच्या आठवणीतच आपण भजने करायची आहेत पुढची. कारण कदम पांचाळ विलास पाटील, कदम पांचाळ विलास पाटील,
कदम पांचाळ विलास पाटील, कदम पांचाळ विलास पाटील,
कदम पांचाळ विलास पाटील, कदम पांचाळ विलास पाटील,
कदम पांचाळ विलास पाटील, कदम पांचाळ विलास पाटील.
त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ, त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ,
त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ, त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ,
हो त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ, त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ.
त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ, त्या त्रिमूर्तीची आम्ही बाळ.
त्यांनी आमासी बाळकडू पाजलं, त्यांनी आमासी बाळकडू पाजलं.
त्यांनी आम्हाशी बाळकडू पाजलं, त्यांनी आम्हाशी बाळकडू पाजलं,
हल्लीच्या मुलांना बालकडू माहिती नसेल. आमच्या आईने आम्हाला भरवलेलं आहे, पाजलेलं आहे बालकडू. त्याने सुदृढ व्हायचं बॉल बा बा बाळ सुदृढ व्हायचं. बघा बुवाने सुद्धा बरंच बाळकडू पिलेलं आहे, म्हणून असे आहेत बघा अजून. हा, त्याने आमासी बाळकडू पाजलं, त्याने आमासी बाळकडू पाजलं.
त्यांनी आम्हाशी बाळकडू पाजलं, त्यांनी आम्हाशी बाळकडू पाजलं.
अंगी आलं आमच्या हत्तीचं बळ, अंगी आलं आमच्या हत्तीचं बळ.
आलं आमच्या हत्तीचं बळ, आलं आमच्या
जीवनावरी आमच्या त्यांचा हो ठसा, जीवनावरी आमच्या त्यांचा हो ठसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
भजन रूपी कलेचा जपूया वसा, भजन रूपी कलेचा जपूया वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे
देवाधिकांचं त्यांना वरदान, देवाधिकांचं त्यांना वरदान.
देवाधिकांत त्यांना वरदान, देवाधिकांत त्यांना वरदान.
जे बुवा होऊन गेले त्यांना एक देवाचं वरदान होतं आणि भजन करणं हे मुळातच देवाचं वरदान असायला पाहिजे, तरच माणूस भजनामध्ये रमतो, नाही का? हे पूर्वपुण्य, ईश्वराची कृपा म्हणून हे सगळं घडून येत असतं. या भजनात उतरल्यानंतर भूक ताण काही नसतं. आता बघा, आम्ही 2 दिवस तिथे स्पर्धा होत्या, 2 दिवस सकाळपासून रात्रीपर्यंत, आणि पुन्हा तिथून डायरेक्ट आम्ही इथे आलो. ही एक एनर्जी आहे हरिनामाची. देवाधिकांचं त्यांना वरदान, त्या बुवांना देवाधिकांचं वरदान होतं. देवाधिकांचं त्यांना वरदान, देवाधिकांचं त्यांना वरदान.
देवाधिकांत त्यांना वरदान, देवाधिकांत त्यांना वरदान.
थोर बुवा येथे, थोर बुवा इथे झाले निर्माण, थोर बुवा येथे झाले निर्माण.
थोर बुवा येथे झाले निर्माण, थोर बुवा येथे झाले निर्माण.
हे जे बुवा होऊन गेले, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांची आठवण या धर्तीवरती येत राहील सर्वांना, कारण त्यांचं कर्तृत्व वक्तृत्व तसं होतं म्हणून ते आठवणीत राहतील सगळ्यांच्या. थोर बुवा येथे निर्माण, थोर बुवा येथे झाले निर्माण.
थोर बुवा येथे झाले निर्माण, थोर बुवा येथे झाले निर्माण.
सांभाळून संसार केलं भजन, सांभाळून संसार केलं भजन.
सांभाळून संसार केला भजन, सांभाळून संसार केला भजन.
नावा रूपाला आलं तेव्हा कोकण, नावा रूपाला आलं तेव्हा कोकण.
नावा रूपाला आलं तेव्हा कोकण, नावा रूपाला आलं तेव्हा कोकण.
बघा, या कोकणामध्ये जेवढं हरिनाम भजनामध्ये घेतलं जातं, अख्ख्या भारतामध्ये एवढं कुठे घेतलं जात नाही. म्हणून आपलं कोकण जेव्हा कोकण आपलंच असं काय, पण भजना करा. नावा रूपाला आलं तेव्हा कोकण,
नावा रूपाला आलं तेव्हा कोकण, नावा रूपाला आलं तेव्हा कोण.
इतिहास हा खरा विसरावा कसा, इतिहास हा खरा विसरावा कसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
भजन रूपी कलेचा,
जपूया वसा.
भजन रूपी कलेचा जपूया वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
पण आता काय झालं बघा, ही शोकांतिका आहे. गेलं बदलून रूप भजनाच, गेलं बदलून रूप भजनाच,
गेलं बदलून रूप भजनात, गेलं बदलून रूप भजनात.
घालती धिंगाणा करुनी नाच, घालती धिंगाणा करुनी नाच.
घालती धिंगाणा करून नाच, घालती धिंगाणा करून नाच.
मोल कळेना त्यांना अभंगाच, मोल कळेना, मोल कळेना त्यांना अभंगाच.
मोल कळेना त्यांना अभंगात, मोल कळेना त्यांना अभंगात.
नाव घेईना कोणी संतांच, नाव घेईना कोणी संतांच.
नाव घेईना कोणी संतांत, नाव घेईना कोणी संतांत.
पांडुरंग भजनी त्या नाचेल कसा, पांडुरंग भजनी त्या नाचेल कसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
भजन रूपी कलेचा जपूया वसा, भजन रूपी कलेचा जपूया वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
करू भजनातून प्रबोधन, करू भजनातून प्रबोधन.
करू भजनातून प्रबोधन, करू भजनातून प्रबोधन.
होतील जागृत जनता जनार्दन, होईल जागृत जनता जनार्दन.
होईल जागृत जनता जनार्दन, होईल जागृत जनता जनार्दन.
भजनातून काहीतरी जनतेसाठी, प्रेक्षकांसाठी प्रबोधन पण केलं पाहिजे. असे बरेच आपल्या आजूबाजूचे विषय आहेत. रक्तदान आहे, मुली जगवा मुली वाढवा, झाडं लावा झाडं जगवा, बरेचसे विषय आहेत ते आपण दुसऱ्यांच्या मनावरती ठसवले पाहिजे. अवयवदान आहे, नाही का? नरेंद्र महाराजांनी तो हे चालवलेले अतिशय योग्य प्रकारे ते चालवले आहे. नाना करू भजनातून प्रबोधन, होईल जागृत जनता जनार्दन.
होईल जागृत जनता जनार्दन, होईल जागृत जनता जनार्दन.
त्या जीवनाचं मोल पटवून, त्या जीवनाचं मोल पटवून,
त्या जीवनाचं मोल पटवून, त्या जीवनाचं मोल पटवून,
करा सर्वांनी अवयवदान, करा सर्वांनी अवयवदान.
करा सर्वांनी अवयवदान, करा सर्वांनी अवयवदान.
अवयवदानासारखं दुसरं पुण्य नाही. पहिल्यांदा कन्यादान याचं पुण्य होतं, नंतर रक्तदानाचं पुण्य होतं, पण अवयवदानाने सुद्धा आपल्या अवयवाने दुसऱ्याचा जीव जगू शकतो, नाही का? नाहीतर एखादा आपला आजारी असतो, इलाज करून करून दमतो, एकाला फोन करतो मित्राला, अरे काय किती दिवस झाले बाबा बराच होत नाही, आज एक्सरे काढले, MRI काढला, काय काय काढलं म्हणे. तर तो मित्र म्हणतो मग पोस्टमार्टम करून बघ काय ते, तेव्हा तरी कळेल काय रोग आहे तो, काय सल्ला देतो. असं दे करा सर्वांनी अवयवदान,
अवयवदान, करा सर्वांनी अवयवदान.
दत्तासूत दाखवी तुम्हा आरसा, दत्तासूत दाखव्या तुम्हा आरसा, चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
भजन रूपी कलेचा जपूया वसा, भजन रूपी कलेचा जपूया वसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
अभंग हवा.